काय ग म्हणती मला ती आई? काय म्हणती मला ती?
गुल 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 चालूच आहे.
हाय ना चालू.
मग काय
तू काय बसली? तू काय पाक काय बाजरी आणली काय?
हो, पिलांना टाकलं.
होय.
पिलं म्हणलं बघावं ती कुठं आहे ती. पिलांना टाकायला आली ती बसली.
अहो स्वयंपाक कसं घालायचं असतं धन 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 ते शिजतो
अगं वाशी कुठं लुटून काढ व एका साईडला लाव.
उन्हात तानात.
हा मग बकरा शिजाय घातल्यासारखा घातलाय बकरा शिजाय त्यात.
बटाटा घातला ते शिजायला ना अजून घालता एवढं छटाक भर जा त्याला जा तर नको लागायला.
हो. नवरा कुठे? कारभारी कारभारी झालं आता आता गप झाली. मग काय म्हणते आई, तुझं काय चाललंय?
काय नाही, पिलांना टाकलं खायला, अजून भांडी पडली ती, कपडे पडली ती.
होय. मग रातचं मटण संपलं होय?
अजून हा आता काल गुरुवार होता,
रातचं मटण संपलं? कधी गेलं मटण ग?
परवा दिवशी बुधवारी, बुधवारी केलं.
हा मला रातचंच वाटलं अगं. कोंबडा कापला ना ग?
हम्म.
देर झालं कोंबडा कापला का?
नाही हाय की कोंबडं कापाय
मग काय कापलं तुम्ही? का चिकन चारलं?
चिकन.
चिकन खाय घाल नको बाय, चिकन माणसं आजारी पडते होय का कारभारी? तो बातमी ऐकली का? होय.
अरे बिर्याणी करायची होती म्हणून चिकन आणलं.
हा चिकनची बिर्याणी चांगली लागती आणि आम्हाला आ, तिखटातलं दिलं.
तिखट नव्हते, मिठ मिठातलं होतं. अरे तर तू जेवला होता, तो म्हणलं खातोय का नाही, खातोय का नाही म्हटलं, राहिला तर खाय.
म्हणजे बिर्याणी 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 झाली चांगली बरं का. हम्म. मग कुठे जेवलो तो ग छाया? काय काय खाल्लेलं? इकडं बघ की.
भाकरी कालवण खाल्लं नाही बाई.
कधी खाल्लं भाकरी कालवून? काय खाल्लेलं? आता मटण केलं तर भाकरी कालवून कुठलं खाल्लं मी? काय लागा ही बघा या आहे. चला आलो दड वस्तीचा नाही.
होय का मग तिथं चूल घातली ह्याच्यावर का म्हणून शिजवलं?
अग ते जाळ लागत नाही.
अहो जाळ लागत नाही काल पेटला नाही बाई एवढं ते काय चहाचा ह्याचा स्वयंपाकाची चूल आहे का असलं शिजवायची चुला बसली ते ह्याच्यावर काल शिजवत दोन
शिजलं नाही ना.
काय करती बाया तू? तुला करा करू वाटाना मग मी माझं फोडून करतोय.
त्याला तर जाळ नको का लावाय चारी बाजून जाळा तर शिजत.
कुठने तर चार रुपये आपलं आलं पाहिजे का नाही काय?
हम्म.
आता बटाटा
हा आई काय म्हणती मग बाकी?
मग काय तर काय नाही.
आईचं बघ आमच्या निवांत आहे आई निवांत आता.
अरे निवांत कशाच, एक पायाला कच झालं, एक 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 अरे एक नुसतं हुळहुळ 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 होती बोटांची, बोटांची नुसती हुळहुळ होती.
आता काय झालं ग? सगळे मग आमच्या पडले तो बोटा मधल्या दोन्ही बोटाच्या मध्ये. आता एका पावसाने ग, ह्या पावसाने
नको झाले, चकल्या पडल्या ती.
काय करायचं संख्या आता सगळ्यांचं होतंय अगं तसं.
पावडर लावली, पावडरनी बी ही व्हायना.
हम्म.
जाते की पावडर माझं तर एका दिवसातच गेलं.
कस काय गेलं पाण्यात सारखं पाय, पाण्यात पाय असल्यामुळं सारखं ही होतंय ना.
बर
बरी झाली.
एकच झालं, एक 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 आत
मका टाकली ती लगेच आली.
आमचं तसं झालंय, सगळ्यांचं झालंय ते आता हे पावसामुळे झालंय ग.
नुसतं नको नको झाले झालं.
हम्म.
मी आता जुडवीच काढून ठेवली ती.
जुडवी नाही, बोट दुखती ती माझी.
अगं तो जोडवी नाही सगळंच काढून ठेवायला पाहिजे आता.
का?
आता जड होणार ना ती बोजात तुला, है का नाही काय?
कशाचं काय समजा ठेवतो का काढून आणि तिला ठेवतो का ग- बुंडी करून हं?
बुंडी करू आईची बायची आमच्या बुंडी करू.
मग काय तर राहू दे की, काय त्याला हे होतंय कानातलं वेळ तो काढायला गुंड लांड करायला.
स्वरा हा काय म्हणली ग?
झालं झालं काम काम आज ऑफिस झाली.
त्याला जेवा मला भुका लागली.
तिथलं एखाद्या वेळेस आणलं असतं लाकूड.
ही लय झाली ह्याला.
जरा
हे शिजलं का सोला?
हळूहळू नाही आता आता वाप लागली हो का, आणि तुम्ही लावलाय जाळ.
ऊन पडतं की का? हा आज ऊन पडलं चांगलं.
ही वाईट पाताळ पसरा आणि ही करा, मी ती ही काढते मकच आणि ही कर पाताळ पसरून पोत्यात भरून
छटापट घालतंय त्याला जाळण, नुसतं करायचं पण करायचं. आता बघा
केलं ते बघ, फोडून केलं ते बघ ला का तशी करते लागा स्वरा छाया. होय ग?
टाका त्यात.
आता वाळ वाळ वाळल्यात नको बाद झालं.
बस का
वाळल्यात
टाक
ही गोळा करून ठेवू भरून मग
नको आता वल्ल जळून नेमकून जळायला लागलं.
आज त्याच्यात ते वाळ टाकायचं तर मका टाकली.
पाताळ करा आणि हे करायची
मका टाकली.
काय आता
मका टाकली लई उभी होती आज. आणि गुरांना मग कसं हे करायचं आता उभी करायला होती की मका
भाजी तर काय
काय केलंय होय कालून काय केलं?
हा काढून कुठं केलंय तेव्हा काहीच नाही
स्वयंपाकच नाही अजून.
अरे अरे स्वयंपाकच नाही अजून केला होय.
करायचं आहे
अरे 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 अरे
काढून करायचं काढून कधी करायचं.
कधी व्हायचं? भुका लागल्यात लागा. हे किती वेळ लागेल बघ बरं त्याला.
त्याला आता लय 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 वेळ लागत नाही एकदा जाळ.
चिरून टाकलंय ना म्या, शिजतात लगेच.
अरे पिलासाठी खायला आणलं
ऊन पडलंय पिलासाठी काय टाकी खाऊन दे पिलं.
गिराड दुसरी खाती ती पिलांनाच टाकायला आणलंय कुठं पिलं आपलीच की पिलं पण समजा खाऊन दिलाय.
मग आपली साईड दुसरी कोणाची येत? मग ढाळलं काय झाडी काय गेली कोंबड्या हुडकायला. स्वरामची बागा आहे का? कसं काय अभ्यास करते का मोबाईल मध्ये बघती या?
हा पिलं बघा ते आमची
तुमची पिल तुमची पिल
त्या का पिलं
तुमची पिलं वय. आणि आमचं काय, आमचा कोंबडा आहे काय?
नाही नाही त्यांना सांग
कोंबड्या किती आहेत? एक दोन तीन, तीन कोंबडा इथं, चार कोंबडं दिसतात ते. होय
किती पिलायची मजा.
चार कोंबडा इथं, पाच कोंबडा इथं,
हा
तो पाच कोंबडा तिकडे एक आहे.
पाच आहेत का? किती आहे ती पिलं?
हो एक दोन तीन चार पाच पिलं होय.
किती पिलायची?
पिलं दोन अन दोन किती पिलं आहे ती का? दोन दोन चार अन दोन सहा अन दोन आठ अन दोन दहा अन दोन बारा आहे ती. ती धरून ती धरून हम्म हो दोन अन दोन चार अन दोन सहा अन दोन आठ अन दोन दहा अन अकरा.
कुठे ती बारा? हो अकरा आहे ती का?
काही खायची ती होय.
एक बार कोंबडा आहे ती
त्यात सहा कोंबड्या आहेत, सहा.
कसं काय?
हो बारा सहा कोंबड्या आहेत.
नाही
एक ती दोन तीन चार पाच आणि तिकडे एक सहावा तो. मग सहा मधलं चार तर निघणार कोंबडं बघ, आहे का ना?
नाही नाही सहा कोंबडच आहेत, कोंबडच आहेत, सहा कोंबडच आहेत.
आहेत ना? हा यंदा आहे वा ह्या वर्षी खटका खुटकीच आहे, आहे का ना? काय मी तसं बरं का,
यंदा आहे खायचं कापून शिनी नाही तर इकून टाकायचं.
हे काय इकडून कशाला ग खाऊन दे की कोण आलं गेलं. हा आज दड असते आमंत्रण नाही मला.
हा हो हाय जायचं जेवायला जावं.
हा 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 मटणाच ताव आहे आज. कोणार आहे ग?
जागरण नसलं तर जायचं बघायला.
हो
जागरण नाही का?
मुरुळ आहे वय.
हं?
असलं जाय.
मुरळ्यापेक्षा जेवण आलं ना बरं.
आहे का बघा हे किती ब- बाय हे बा उरगाट की मुरगळी म्हणलं की जीवन यायचं म्हणती या, बघाय थांबना का म्हणती या.
मुरळ्या बघायला जाण्यापेक्षा आपलं जेवण आलं नाही का पोटाला आधार.
कारण का माहितीये का, मुरळी भांडार लावतेत ना.
नाही तर लावलं.
आता ह्या जागरणा बघितलं होय, तू नव्हतीस तर
तुम्हाला कुठं लावला होता?
वर तर.
वरला कुठलं जागरण संकट वस्ती
हा
जागरणाला म्हणून
तिकडं तू गेलती होय.
मी बघाय गेलती.
बघा आमची बघाय गेलती होय का. अहो लय माणसं हुशार. आणि इकडं काय चाललंय या?
त्यांना पैसे दिलेला असतो मग मालकाचं पैसे वसूल नको का व्हायला?
पैसे वसूलच करायचं होय आपण, करायचं होय मग मालकाचे पैसे, मालकाचे पैसे वसूल नाही, उलट आपण त्यांना देतो आणखीन पैसे दहा वीस दहा वीस रुपये उदाहरतो त्यांच्या याच्यावर.
मग काय त्यांना काय मग काय हं. तुम्ही देता पोरासनी काय काम असतं ते.
कला आहे का त्यांची पोरांनी का म्हणजे कला आहे या. अय चला काम गाडी ती चार चाकी, चार चाकी जीवन चार चाकी घालती पडोशी आमचं जोडीदार साथीदार. काय म्हणताय काय म्हणताय काय म्हणताय? विमल खाताय? होय, विमल खाताय या, त्यामुळे लग्न त्याचं व्हायना. विमल खायचं बंद कर.
लगन होएगा विमल खाएगा तो.
<laughs> आहे का? काय करायचं देवा पा विठ्ठला, कसं व्हायचं?
केसर मिला है केसर, दाने दाने पे केसर है.
हा तू किती विटा उचलतो? विटा किती घेतो तू? पाच लाख का? पगार किती आहे तुला? पाचशे. अगं बाया चला.
चला की.
परवा दिवशी घातली ती दोन आणली.
आवाज काय चाललंय? आबा घरी येत होय का? कुठे गेली ती?
कोण?
अण्णा आणि दोघं
सासू.
बरं नाही होई, लय बरं नाही होई. हा बा झोपलं ते का बाबा? हा बा आमचे एकटेच असतात बघा इथं. I I I I I लय खराब झालं त्या बाबा, आता फिरत नाही तर काय नाही तर काय होतंय का? काय होतंय वय? हम्म
तापसीला
हा. हात दुखतोय.
तापसी
बर बर. खाल्लं का?
खाल्ले बस.
काय खाल्लं? भातान पोट भरतं वय. दूध दिलत का?
काय
दूध प्याला ना? हा, कारण गाईचं दूध देतो ना, मग काय होतं तंतरी कशी यायची अंगात हो. पहिले कष्ट केलेलं आहे त्या आजी आमची नाही कष्टाळा हो, लयच गेली आता, कुठे गेली काय माहित. चला बाबा मग.
काय नाही गोष्ट.
हा हो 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 नख वाढली इथली त्यांची. बर बर हो हो येऊ का मग?
होय. ये.
चल. काय झालंय आमची कारभारीण काढते नख, जरबार नख काढते ते. आता काय झालं तिला, म्हणजे ती तिला व्हायना, त्यामुळे राहिलं गेले. ते त्यांच्याकडूनच काढतात आबा छायाकडूनच. बघ आता मीच काढतो यांची नख. लक्ष कोण देत नाही हो, खरं म्हणा गेलं तर नाही लक्ष कोण देत. आपण म्हणतो लक्ष देतो पण नाही लक्ष कोण देत. चला बाय मग. कसा वाटतोय सांगा.